नमस्कार, आता आपण आहोत खंबाटकी टनल रोडवरती, ज्या ठिकाणी नवीन बोगद्याचं काम चालू असल्या कारणास्तव या ठिकाणी सर्व्हिस रोड दोनच लेनचा आहे. या दोन लेनमुळे वाहतूक जवळजवळ तीन ते चार किलोमीटरपर्यंत खोळंबली आहे. रविवार संडे असल्यामुळे फिरायला येणाऱ्या लोकांची संख्या महाबळेश्वर, पाचगणी, सातारा या ठिकाणी जास्त प्रमाणावरती असते. त्यामुळे परतीचा प्रवासावरती असलेले लोक पुण्या मुंबईच्या दिशेने जाताना जो खंबाटकी बोगदा लागतो त्या बोगद्याच्या बाहेर आल्यावरती दोनच लेन काही अंतरानंतरनं सुरू होतात. दोन लेन जवळपास दोन ते तीन किलोमीटरच्या आहेत. त्यामध्ये एक जरी वाहन बंद पडलं तरी अशा प्रकारे वाहतुकीचा खूप मोठा खोळंबा होतो.